नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या DIVINE TOUCH या यूट्यूब चॅनलवरचा आजचा DIVINE TOUCH एका महत्त्वाच्या विषयावरचा, की असा विषय की जो आपण नेहमी सगळेजण या गोष्टीला फेस करतो, तो म्हणजे आपल्या माघारी आपल्याबद्दल वाईट साईड बोलणाऱ्या आपले नातेवाईक, मित्रमंडळी, आपले कलीग्स यांच्याशी कसं वागावं. चला तर मग जाणून घेऊया आजच्या विषयाबद्दल. बऱ्याचदा आपल्याला असा अनुभव आलेला असतो की एखादी व्यक्ती, मग ती नात्यातली असो, मित्रमंडळी असो, स्टाफमधली असो किंवा शेजारी पाजारी कोणी असो, यांचे आपले खूप चांगले संबंध असतात, तरी पण ह्या व्यक्ती आपल्याशी तोंडावर गोडगोड बोलतात आणि माघारी मात्र आपल्याबद्दल वाईट साईड बोलतात. आणि विशेष गोष्ट आपल्याला तेव्हा वाईट वाटतं जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या चारित्र्यावर उठते. शेवटची पायरी म्हणजे चारित्र्यावरती बोलणं. अशा वेळेला आपण कसं वागावं? पहिली तर गोष्ट म्हणजे अशा व्यक्तींना अजिबात टाळायचं नाही. जेवढा आपण यांना टाळू ना तेवढा यांचा कॉन्फिडन्स वाढतो आणि आपला कॉन्फिडन्स खाली येतो. म्हणून अगदी डोळ्यात डोळे घालून या व्यक्तींशी भिडायचं. जेव्हा जेव्हा समोर येतील तेव्हा अगदी कॉन्फिडेंटली यांच्यासमोर वावरायचं. म्हणजे अरे यांना एवढा त्रास देऊन पण यांना आपलं काहीच फरक पडला नाही, या गोष्टीचं गिल्ट त्यांना टोचत राहतं. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाची वेळ येतेच येते, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. कधी कधी असं होतं की त्यांनीच पेरलेली माणसं आपल्याशी गोडगोड बोलून सलगी करतात, आपल्याकडून योग्य त्या गोष्टी काढून घेतात आणि त्यात पदरचं तिखट मीठ घालून बरोबर त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतात. अशा वेळी अशी माणसं ओळखायला शिकायचं आणि त्यांच्याजवळ बोलताना, व्यक्त होताना योग्य ते मापदंड वापरूनच त्यांच्याशी व्यक्त व्हायचं. कधी कधी असं होतं की हा त्रास आपल्याला असाही होतो, मग एक तर स्पष्ट समोरासमोर बोलून टाकायचं, बोलून विचारून समज गैरसमज दूर करायचे किंवा मग सहन करायचं. हा सहन करणं हा पर्याय नाही, तर समोरासमोर बोलून गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करायचा. आणि कसं आहे मंडळी, प्रत्येकाला त्याच्या कर्माची फळं ही मिळतातच, म्हणून थोडंसं संयमानं घ्यायचं, त्यांची वेळ येईपर्यंत वाट बघायची. अशा व्यक्तींना उत्तरं देण्यात आपला मोलाचा वेळ अजिबात व्यर्थ घालवायचा नाही. कसं आहे, वैरानं वैर वाढतं, शब्दाने शब्द वाढतो. एखादी व्यक्ती आपल्याला केवळ दुखवायचं म्हणून विनाकारण बोलत असते आणि ती ज्यांच्या जवळ बोलत असते त्यांची पण पातळी त्याच लेवलची असते. आणि उच्च लेवलच्या ज्या व्यक्ती असतात त्या बरोबर बोलणारी व्यक्ती कशी आणि जिच्याबद्दल बोललं जातंय ती कशी याचं स्वतःचं डोकं वापरून आपलं मोजमाप करतच असते. त्यामुळं कुणी आपल्याबद्दल काय मूल्यमापन करते याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. विशेषतः तेव्हा जेव्हा माणसं आपल्या कॅरेक्टरवरती उठतात, कॅरेक्टरवर संशय घेतात, तेव्हा तर अगदी शांत राहायचं, कुणालाही उत्तर देत बसायचं नाही. योग्य वेळी योग्य ती वेळ योग्य उत्तर देतेच देते. एखाद्याला दुर्लक्षित करणं ही सगळ्यात मोठी आणि भयंकर शिक्षा त्या व्यक्तीसाठी असू शकते. त्यामुळे त्यांना इग्नोर करायचं आणि आपल्या प्रगतीचा मार्ग आपण नक्कीच चालत राहायचं. आणि शेवटी काय हो, इथं 100 पैकी 100 मार्क कुणीच कुणाला देत नसतं. त्यामुळं आपलं आयुष्य बिनधास्त, मस्तीत पण शिस्तीत जगायचं. या व्हिडिओतले विचार तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.